एस छत्रपती संभाजीनगरच्या तापडिया नाट्यगृहात K D present Maheshwari स्वर संध्या हा सुरेल सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. विविध कलाकारांनी एकापेक्षा एक सादरीकरणं करून रसिकांची मने जिंकली. विशेष म्हणजे यंदा या कार्यक्रमाचं गौरवशाली दहावं वर्ष पूर्ण झालं. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा संगीताचा उत्सव लक्षात राहिला. खरंच एक सुरेल संध्याकाळ गाजली महेश्वरी स्वर संध्या.
तर काय सांगाल आजच्या कार्यक्रमासमोर?
हा कार्यक्रम आजचाच नाही, आम्ही गेल्या नऊ वर्षापासून महेश नवमी जो आमचा महेश उत्सव म्हणून साजरा होतो त्या प त्या पद्धतीने आम्ही हा उत्सव साजरा करतो. अ, समाजाचे यंग यंग यंगस्टर्स यांच्यासाठी हा स्टेज निर्माण केलेला आहे आपण. अ, सगळे पोरं येतात, नवीन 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 गायक येतात आणि इथं वेगळ्या पद्धतीने आमचं एक माहोल तयार होतो. हे तुम्ही
कार्यक्रम खूप मोठा आहे, याची कशी तयारी असते तुमची, कधीपासून असते,
तयारी आमची जवळपास एक महिनाभर तयारी असते. आम्ही आम्ही ऑडिशन घेतो याच्या अगोदर.
कशा प्रकारे?
ऑडिशन घेतल्यानंतर सिलेक्शन होतं, सिलेक्शन नंतर प्रॅक्टिस प्रॅक्टिस होते आणि प्रॅक्टिस नंतर या स्तरा या स्तरावर आम्ही येतो.
आपणच सगळ्या हे गोष्टी करतात का? म्हणजे आपली टीम आहे कोणी?
हा नाही, टीम आहे आमचे नगरकर सर म्हणून आहेत, ते सगळं हे करतात.
हा हा.
त्यांचं म्हणजे म्यु कराओके क्लास आहे, त्यांना आम्ही याच्यात पुढाकार करा म्हणून सांगतो आणि आम्ही त्यांच्या मागे आहेच.
आता आतापर्यंत किती अं, लोकांनी सादरीकरण केलंय?
आतापर्यंत वी वीस एकवीस लोक झाले असतील, वीस एकवीस.
किती वर्षापासून हा कार्यक्रम करता तुम्ही?
नववं वर्ष आहे हे, नऊ वर्ष नऊ वर्ष झाले.
नऊ वर्ष. कसा अनुभव राहिला यामध्ये तुम्हाला?
अनुभव आत्मिक समाधान, संगीतासारखी मजा कुठेच नाही. संगीता एवढं कुठेच तुम्हाला समाधान मिळणार नाही. किती स्ट्रेस असू द्या, मी वैयक्तिक सांगतो, मला स्ट्रेस आला की मी वर कराओके माझं आहे, मी तिथे जाऊन बसतो आणि परत कामाला लागतो.
या हिशोबाने चारशे ते पाचशे कलाकारांना आजपर्यंत याच्यात वाव मिळालेला आहे, त्यांना स्टेज करेज मिळालेला आहे.
हां
म्हणजे याची विशेषता अशी आहे की जसं प्रोग्रामची डेट अनाऊन्स होती त्यानंतर ऑडिशन्स होतात आणि त्यांना प्रॅक्टिस सेशन्स दिले जातात सरांतर्फे आणि नगरकर सरांची जी औरंगाबाद कॅरिओके क्लब अकॅडमी आहे तिथं सगळेजण भेटतात, एकमेकांचा परिचय होतो आणि पूर्ण समाजामध्ये याचा एक प्रकारे खूप छान असं सेलिब्रेशन होतं.
आणि ब्रँड झाला आहे, हे जे हा प्रोग्राम जो आहे महेश नवमीचा ब्रँड आहे, लोक याची वाट पाहतात, याचा आम्हाला म्हणजे गर्व म्हणायला हरकत नाही.
हां, It's K D presents, म्हणजे Kashinathji Darak presents, solely organized by Kashinathji Darak for all of us.
मी काशीनाथ श्रीराम दरक, राहतो इथंच औरंगाबादला, ज्योतिनगर.
मी राजेश जुगल किशोर मालू.
जय महेश. अ, महेश नवमी अंतर्गत आम्ही इथं अ, तापडिया नाट्य मंदिरमध्ये के डी प्रेझेंट्स माहेश्वरी स्वर संध्या हा कार्यक्रम घेतोय. अ, काशीनाथजी दरक हे मागच्या दहा वर्षापासून अ, माहेश्वरी अ, संगीतकारांना एक स्टेज उपलब्ध करून दे- देत आहे. मागच्या नऊ दहा वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम घेतोय आणि आज पण खूप सुंदर कार्यक्रम आहे. अ, नगरकर सर, आम्ही टीम आणि स्पेशली म्हणजे अ, काशीनाथ दरक सर अ, यांचा नेहमी आम्हाला गायडन्स असतो आणि ते प्रोत्साहित करत असतात न- नवीन नवीन का कलाकारांना. आम्ही आत्तापर्यंत साठ ते सत्तर लोकांना, नवीन सिंगर्सना इथं संधी दिली आहे या स्टेजच्या माध्यमातून.